भारताचा संविधान गौरव दिन साजरा. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था मनपा नाशिक व समस्त मनपा कर्मचारी वृंद यांच्या वतीने राजीव गांधी भवन स्वागत कक्षाजवळ मनपा नाशिक येथे संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था मनपा नाशिक यांच्या वतीने पुढाकार घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान लिखित प्रास्ताविका कायमस्वरूपी प्रतिकृती ठेवून त्यांचे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी संविधानाची शपथ घेऊन आणि पेढे वाटून संविधान दिन साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी संतोष वाघ, गुणवंत वाघ, जयश्री गांगुर्डे, सुनीता बच्छाव, मोसमी जाधव, निखिल तेजाळे, सुषमा उबाळे, मालती गायकवाड, सुनील कदम, अनिता गायकवाड, मनोज खैरनार, देवीचंद खरात, संदीप उणवणे यांच्यासह प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था आणि नाशिक मनपा पदाधिकारी व समस्त मनपा कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला हे संविधान बहाल केलं. खरं तर जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला हा भारत देश आणि त्या भारतामधली जवळजवळ जी चाळीस कोटीची असलेली लोकसंख्या आणि या संपूर्ण जगामध्ये आज ज्या पद्धतीने भारत देश भारतामध्ये काम केलं जातं आहे ते फक्त आणि फक्त संविधानाच्या अनुसरून. आणि म्हणून आजचा दिवस हा या महान मानवाच्या माध्यमातून आपण सर्वजण संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. मी या महान मानवाला मानवाला वंदन करतो आणि संविधानाला सलाम करतो. जय भारत, जय संविधान.
सव्वीस नोव्हेंबर तब्बल शहात्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान जवळजवळ दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस या कालावधीमध्ये स्वतःच्या जीवाची व कुटुंबाची पर्वा न करता संविधान लिहिलं. संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ भारतातला विचार न करता इतर देशामध्ये संविधान ज्या पद्धतीने बनवलेलं आहे, ज्या पद्धतीने तिथं कामकाज चाललेलं आहे, ते आपल्या भारत देशामध्ये आत्मसात कसं करायचं ती पद्धत बाबासाहेबांनी सगळ्या देशाच्या संविधानाचा अभ्यास करून ते बनवलं. आणि संविधान बनवताना बाबासाहेबांनी कुठं म्हणलं नाही की मी भारताचा नागरिक, आम्ही भारताचे नागरिक, म्हणजे हे संविधान केवळ एका व्यक्तीसाठी किंवा एका जाती धर्मासाठी नसून हे सार्वभौम आहे असं हे बाबासाहेबांनी संविधानामध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आज देशामध्ये जे पण कामकाज चालतं ते संविधान धरून चालतं. आज सर्व सर्वोपरी भा भारत देशामध्ये संविधान असेल, राज्यसभा असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या सभेचं कामकाज हे संविधान चालतं. एवढंच नव्हे तर या देशाचा सर्वोच्च न्यायाधीश आपलं सी जे I चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे देखील संविधानाच्या माध्यमातून काम करतात, राष्ट्रपतीसुद्धा संविधानाच्या माध्यमात काम करतात. या संविधानाची पुढच्या पिढीला जाणीव व्हावं, पुढच्या पिढीला आत्मसात करावं, हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवला. ज्या ज्या वेळेस नाशिक महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचे जे कामकाज मंत्रालयामध्ये रखडलेलं होतं, ज्या ज्या वेळेस मी मंत्रालयात गेलो, मंत्रालयामध्ये आम्ही त्या पॅसेजमध्ये संविधानाचे संविधान मंदिर बघितलं. आमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली का असं संविधान मंदिर नाशिक महानगरपालिकेमध्ये का नसावं. त्या पद्धतीने आम्ही प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमची सामाजिक संस्था आहे, आम्ही बैठक घेतल्या. त्या बैठकीच्या माध्यमातून विचारविनिमय केला की इथे असायलाच पाहिजे. आमचे सगळे सगळे सदस्य, आता मी कुणाचं नाव न घेता सगळे सदस्य आम्ही एक मिटिंग घेतल्या, सगळ्यांचे आम्ही सल्लामसलत केली आणि इथं असं असावं तो निश्चय केला आणि आजचा दिवस आम्ही ठरवला. या स अफाट परिश्रम आमच्या या संस्थेने घेतलेला आहे. त्याचं सगळं श्रेय आमच्या सगळ्या संस्था जे सदस्य आहेत त्यांना जातं, जे आमचे मेंबर आहेत त्यांना जातं. एवढंच बोलतो आणि अखंड भारतातील नागरिकांना भारतीय संविधान गौरव दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे संविधान प्रत्येकाने वाचलं पाहिजे. संविधान वाचलं तरच आपल्यावर अन्याय होतो, आपण त्याचा कसा प्रतिकार करायचा हे आपलं संविधान शिकवतं. म्हणून प्रत्येकाने संविधान वाचलं पाहिजे अशी सर्वांना मी विनंती करतो आणि सर्वांना संविधान गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.